कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये दोन हजार सोळामध्ये दोन हजार पंधराच्या तुलनेने अठराशे पाच गुन्ह्यांमध्ये घट झालेली आहे. त्यामध्ये खुनाच्या गुन्ह्यामध्ये वीसनं घट झालेली आहे, खुनाच्या प्रयत्नामध्ये पाच पंच्याहत्तरनी, दरोड्यामध्ये सहासष्टनी, जबरी चोरीमध्ये दोनशे एकोणचाळीस, घरफोडीमध्ये एकशे अठरा, सर्व चोरीमध्ये चारशे आठ, गर्दी आणि मारामारीमध्ये तीनशे दोन, बलात्कारामध्ये सव्वीस, विनयभंगामध्ये छत्तीस आणि दुखापतीमध्ये पंचावन्न घट झालेली आहे. या बाबतीत प्रतिबंधकात्मक कारवाईचा आपण जर विचार केला तर खूप इफेक्टिव्ह प्रतिबंधकात्मक कारवाई आपल्याला पूर्ण रेंजमध्ये झालेली दिसून येते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोका अंतर्गत सव्वीस गँग्सवरती कारवाई करून एकशे शहाण्णव आरोपींना अटक करले करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तडीपारीचा आपण अभ्यास केला तर पंचावन्ननुसार चाळीस गँगवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे, छप्पननुसार दोनशे सोळा आणि सत्तावन्ननुसार एकशे बारा. आणि आपण पाहिलं असेल की तळेगाव दाभाडेमध्ये श्याम दाभाडे आणि त्याच्या गँगला न्यूट्रलाइज करण्यात एन्काउंटरमध्ये ते दोन आरोपी मारले गेले, पण महत्त्वाच्या गँग न्यूट्रलाइज करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. दोन हजार सोळामध्ये एकशे बावन्न फरारी आणि चारशे तेरा पाहिजे असलेल्या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. शहाऐंशी गुन्हे आर्म्स ॲक्टखाली दाखल करून त्यांच्याकडून एक्कावन्न परदेशी व देशी पिस्टल, दहा रिव्हॉल्वर, दहा गावठी कट्टे, पाच बंदुका आणि एकशे चोवीस काडतुसं जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. प्रोॲक्टिव्ह कार्यक्रम पोलिसांनी यावेळेला राबवलेले आहेत. त्यात निर्भया पथकं प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू करून गुप्तवेशामध्ये या टीम्स पाठवून कारवाई जे सडक सख्याहारी आहेत किंवा स्टॉकर्स आहेत किंवा युटीजर्स आहेत त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. अशा दहा हजार एक्कावन्न टपोरी लोकांच्यावर एकशे दहा एकशे सतरा अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्यात पासष्ट जणांच्यावर तीनशे चोपन्न ड प्रमाणे कारवाई केलेली आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं समुपदेशन, सहा हजार सहाशे एकतीस तरुणांना समुपदेशन करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. dolby गणेशोत्सव, dolby दुर्गाोत्सव हे करण्यात नव्याण्णव पॉईंट पाच टक्के यश मिळालेलं आहे. काही निग्लिजिबल संख्येच्या मंडळांनी हे ट्रॅ व्हायोलेशन्स केलेले आपल्याला आढळून आले, पण मोठ्या प्रमाणावर शांततेत त्यावेळेला सगळे उत्सव पार पडलेले आहेत. महत्त्वाचे मोर्चे आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या सगळ्या घटना खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन पद्ध पद्धतीनं पोलिसांनी हाताळलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं ट्रॅफिकची डिसिप्लिन आणण्याच्या दृष्टीनं चार कोटी तीस लाखाचा दंड यावेळेला पोलिसांनी वसूल केला. डिमॉनिटायझेशन असताना हा मोठ्या प्रमाणात दंड पोलिसांनी विश वसूल केलेला आहे आणि ट्रॅफिक डिसिप्लिन आणण्याच्या दृष्टीनं मेजर्स हायवे बीटसारखे घेतलेले आहेत. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं यश शासनाच्या वतीनं जवळजवळ साडेपाच हजार, म्हणजे आमच्याकडं चौदा हजार मनुष्यबळ आहे, त्यातल्या जवळजवळ वन थर्ड लोकांसाठी नवीन हाऊसिंगचे चौतीस प्रोजेक्ट शासनानं मंजूर केलेले आहेत, जे प्रस्ताव आपल्याकडून पाठवलेले होते. त्यात साताऱ्यामध्ये जवळजवळ आठशेच्या आसपास कोल्हापूरमध्ये बाराशे अठ्ठेचाळीस, अठराशेच्या आसपास सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये साडेपाचशेच्या आसपास आणि पुणे ग्रामीणमध्ये आठशेच्या आसपास अशा पद्धतीनं हाऊसिंगचे प्रोजेक्ट कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना घरं निवासस्थानं मिळण्याच्या दृष्टीनं मंजूर झालेले आहेत. ओव्हरऑल कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली राहिलेली आहे. गुन्ह्यांच्या प्रमाणात घट झालेली आहे. प्रतिबंधकात्मक कारवाई गँग्सच्या विरुद्ध, ऑर्गनाइज गँग विशेष करून पुणे ग्रामीण आणि त्या परिसरात होत्या, त्याच्यावरती खूप चांगली कारवाई झालेली आहे. ओव्हरऑल दोन हजार सोळा सालचा हा गुन्हे आणि कायदा व्यवस्थेचा लेखाजोखा आहे. Thank you.
Sir, Pansare हत्या प्रकरणामध्ये
याच्यामध्ये एस आय टी यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहे आणि आपल्याला माहीत आहे की चार्जशीट आपण ऑलरेडी यात सबमिट केलेले आहे. यामधले दोन मुख्य आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि पूर्ण तयारी करून आपण सगळेजण म्हणजे लोकल police पण त्या त्याच्यात ॲडिशनल एस पी सोहेल शर्मा हेच तपास करत आहेत. त्यांच्या पाठीमागे या दोन आरोपींना पकडण्यासाठी पूर्ण ऊर्जा कोल्हापूर पोलिसांची राहील.
नेमकी प्रगती कुठपर्यंत आली? दोन संशयित पण आहेत.
त्याच्यात आता स्ट्रॅटेजीज ठरवून एस आय टी कंटिन्युअस मार्गदर्शन करत आहे. निश्चितपणे याच्यात यश मिळवण्यात पोलिसांना यश येईल असं मला वाटतं. Thank you.
Sir, आपण मगाशी बोललो होतो की दोन अ, संशयित अ, पण आहेत अजून, म्हणजे त्याच्यामध्ये
नाही, दोन संशयित म्हणजे दोन शूटर्सच आपण यात आयडेंटिफाय करण्यात यश मिळालं.
आणखी त्यांचे साथीदारांसंदर्भात.
नाही, दोन शूटर्सनाच आपण टार्गेट करून आता पुढची कारवाई करत आहोत. ठीक आहे, thank you.